औरंगाबाद लोकसभा मतदारसंघात सकाळी सात वाजेपासून सुरू झालेल्या मतदानात सायंकाळपर्यंत सरासरी सुमारे चोपन्न पॉईंट दोन टक्केपेक्षा अधिक मतदान.
औरंगाबाद लोकसभा मतदान प्रक्रिया जिल्ह्यात शांततेच्या वातावरणात पार पडली तर जिल्ह्यात तीन ठिकाणी ईव्हीएम मशीनमध्ये बिघाड झाल्याची घटना वगळता काही अनुचित प्रकार घडला नसल्याचं दिसून आलं आहे.
औरंगाबाद लोकसभा मतदारसंघाच्या मतदानापूर्वी मतांचं विभाजन, मराठा फॅक्टर, मोदींची गॅरंटी, गद्दारी, हिंदुत्व अशा अनेक मुद्द्यांवर घसा ताणून ताणून जय पराजयाचे दावे करणारे महाविकास आघाडी, महायुती, एम आय एम प्रमुख पक्षांचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते आज मात्र सायंकाळी शांत झाले आहेत. धनुष्यबाण, मशाल की पतंग याचा अंदाज कोणालाच लागत नसल्याचं चित्र सोमवारी सायंकाळी पाहावयास मिळत होतं. दिवसभर सर्वजण ये चल रहा है आणि वो चल रहा है असा अंदाज लावण्यात आणि चर्चा करण्यात मग्न करत असताना दिसून आलं. शहरी आणि ग्रामीण अशा दोन्ही भागांमध्ये मतदारात उत्साह होता. महायुतीकडून मंत्री sandipan bhumre, महाविकास आघाडीचे chandrakant khaire आणि एम आय एम imtiaz jaleel या तीन प्रमुख उमेदवारांमध्ये तिरंगी लढत झाली असल्याने मात्र नक्की आहे. sandipan bhumre यांच्यासाठी भाजपची संपूर्ण यंत्रणा प्रत्यक्ष मैदानावर उतरल्याचं चित्र होतं, तर शिंदे गटाचे मतदान करून घेणारी यंत्रणाच नसल्याचे शिंदे गट बूथ बाहेरील मंडपामध्ये फारसा दिसला नाही. निवडणूक ठिकाणी शिवसेना शिंदे गटाचे कार्यकर्ते दिसले, इतर सगळ्या मतदान केंद्राबाहेर मात्र भाजपचे स्थानिक नेते आणि पदाधिकारी मतदान करून घेत होते. शिवसेना ठाकरे गट आणि त्यांच्या सोबतीला असलेले राष्ट्रवादीचे काँग्रेस आणि काँग्रेस असा महाविकास आघाडीची यंत्रणा दिवसभर कार्यरत होती. त्यामुळे sandipan bhumre आणि chandrakant khaire या दोघांमध्ये अटीतटीची लढत झाली असल्याचा दावा दोन्ही बाजूंच्या कार्यकर्त्यांनी केलाय. तर खुलताबाद, कन्नड आणि औरंगाबाद शहरातील मुस्लिम बहुल भागात आणि इतर तालुक्यातील मुस्लिम समाजाच्या मतदारांमध्ये प्रचंड उत्साह दिसून आला. हे सगळे मतदान imtiaz jaleel यांना एक गठ्ठा मिळाल्याचा दावा एम आय एमकडून केला जात आहे. अशावेळी ठामपणे हाच उमेदवार विजयी होईल याचा दावा कोणता पक्ष करताना दिसत नाहीये. राज्यात शिवसेना पक्षात फूट पडली तेव्हा जिल्ह्यातील सहा पैकी पाच आमदार हे शिंदे गटासोबत गेले होते. कन्नड विधानसभेचे आमदार उदयसिंह राजपूत सोडले तर सगळे आमदार शिवसेना भाजपचे असताना महायुती विजयाचा दावा करताना कचरत आहे. एकूणच औरंगाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये महायुती, महाविकास आघाडी आणि एम आय एम या तीन पक्षांच्या विजयाचा दावा असल्याचं दिसून येत आहे. शहरातील एका मतदान केंद्राबाहेर दोन्ही शिवसेना कार्यकर्ते समोरासमोर आले असता घोषणाबाजीचा जोर वाढल्याचं दिसून आलं.
दरम्यान लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी चौथ्या टप्प्यात औरंगाबाद लोकसभा मतदारसंघासाठी सोमवारी रोजी मतदान शांततेत व सुरळीत पार पडलं. औरंगाबाद लोकसभा मतदारसंघात बातमीचं काम सुरू असेपर्यंत सायंकाळी अंदाजे सरासरी एकूण चोपन्न दशांश दोन टक्केपेक्षा अधिक मतदान झालं. सर्व गावांनी, वस्त्यांनी मतदानाचा हक्क बजावलाय. कुठल्याही मतदान केंद्रावर अनुचित प्रकार घडला नसून सर्व मतदान प्रक्रिया सुरळीत वातावरणात पार पडली. मतदान प्रक्रिया सुरू झाल्यानंतर केवळ तीन मतदान यंत्रात बिघाड झाल्याचं लक्षात आलं. हे यंत्र तातडीनं बदलण्यात आलं. प्रशासनामार्फत मतदारांसाठी आवश्यक त्या सर्व प्रकारच्या सोयीसुविधा मतदान केंद्रावर करण्यात आल्या होत्या. ज्यामध्ये विशेष करून प्रशासनामार्फत दिव्यांगांसाठी निशुल्क रिक्षा उपलब्ध करून देण्यात आल्या होत्या. जवळपास पाच हजार दिव्यांगांनी याचा लाभ घेतला. मतदान प्रक्रिया सुरू असताना मतदान केंद्रांची वेबकास्टिंगही करण्यात आली. एकूणच औरंगाबाद लोकसभा मतदारसंघातील मतदारांनी शांततेत व उत्साहात मतदानाचा हक्क बजावला, अशी माहिती जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी यांच्यामार्फत देण्यात आली आहे. औरंगाबाद लोकसभा मतदारसंघात मागील निवडणुकीत अंदाजे सरासरी एकूण एकसष्ट दशांश सत्याऐंशी टक्के मतदान झालं होतं. त्या प्रमाणात यावेळी कमी मतदान झाल्याचं दिसून आलं आहे.